मी काल परवा कोणाचा तरी एक रिस्क पाहिला होता मी की तुमच्याकडे शेती आहे ना, शेतीवाला श्रीमंत आहे असं नाही मित्रांनो, लय बेकार परिस्थिती आहे आणि ही सत्य परिस्थिती आहे. कोणत्याही जाती धर्माचा माणूस असेल तुम्ही त्याला चिडवू नका की यांच्याकडे शेती आहे आणि फार आहे, काही नाही मित्रांनो. शेती तुम्ही म्हणत असेल सिटीमध्ये तिला भाव असतो, अदर साईडला फार कमी तिला भाव असतो मित्रांनो. पण ती शेती तर राखणे ती पण गरजेचं आहे, तिला करणं बी सोपं नाही आहे. आणि जो वर्षानुवर्ष कसत आलेला आहे त्याची अवस्था फार भयानक झालेली आहे. तुम्ही किंवा अदर कोणताही शेतकरी असेल, इथं रात्री अपरात्री यावं लागतं. हे दिसतंय काय जंगल, हे आजूबाजू पूर्ण इकडं पूर्ण जंगल दिसतंय. ओके, इथं बिबटे किती असतील मी पण सांगू शकत, रात्री साप किती असेल मी पण सांगू शकत नाही. अपरात्री इथं येतात, रात्री इथं रात्री झोप न घेता रात रात राबून इथं ती लोकं पाणी वगैरे भरतात, इथं दारं भरतात, आपण म्हणू दारं धरतात काहीतरी म्हणतात हिंदी आपल्या मराठीमध्ये, की रात्रभर इथं शेतीमध्ये ते पाणी भरतात.
शेताला पाणी देता.
आणि एवढं ऊन असतो मेच्या महिन्यात 45-47 डिग्रीमध्ये, तेवढं उन्हात पण तिथं इथं दिवसभर त्यांना काम करावंच लागतं. आणि जेव्हा उत्पन्नाचा विषय होतो तेव्हा अशी अवस्था असते मित्रांनो. पीक भरतील. नमस्कार, मी तुमचा मित्र पाटील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी तुम्हाला असं काही दाखवणार आहे की महाराष्ट्रात सध्या ना आरक्षणाचा मुद्दा हा गाजलेला आहे आणि आरक्षणाचा हा मुद्दा जो गाजलेला आहे तर कुणबी, मराठा आणि ऑदर काय ते वाद चालू आहे, बरोबर. तर मित्रांनो, जास्त तुमचा वेळ घेणार नाही किंवा मला त्या गोष्टीमध्ये पडायचं बी नाही आहे. तुम्हाला मी जे शेतकरी आहेत, कुणबी जे शेती करतात त्यांची परिस्थिती दाखवणार आहे. 2025 आहे. मी पण लहानपणापासून शेतकऱ्यांचाच पोरगा आहे, पण आज परिस्थिती काय बेकार भयानक आहे ना, तुम्हाला दाखवणार आहे मी. चला तुम्हाला दाखवतो शेतीचं एक जळजळीत वास्तव तुम्हाला मी दाखवणार आहे. शेती करणं किती सोपी राहिलेली नाही आहे, कुणबी कोणत्याही समाजाचा असो, पण शेतकऱ्यांची जी अवस्था आहे ती एकदम भयानक आहे. तुम्हाला दाखवतो मी. कॅमेरा आण पुढं. हे बघा, ही वांगी, ही वांगी ना, वांगी ही तुम्हाला एक मिनिट असं कॅमेरा व्यवस्थित पकडा मित्रांनो. ही वांगी आहे, वांग्याचं पीक आहे. यावर्षी अशी अवस्था आहे ना, यावर्षी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की कापूस भयानक, म्हणजे अजून हा श्रावण नंतर भाद्रपद चालू आहे, अजूनही लोकांकडे एक इंचभर म्हणजे कापूस गोळा झालेला नाही आहे. कांदा लावलेला आहे, उशिरा लावलेला आहे. कांद्याची अवस्था लय बेकार आहे, म्हणजे आपण म्हणू शकतो मेमध्येच पाऊस एवढा भयानक झाला तर कांद्याची अवस्था एकदम भयानक आहे. तिसरी गोष्ट, बाजरा वगैरे या पिकांची गॅरंटीज नाही आहे. त्याचं का बाजरी नंतर काय असेल त्याची गॅरंटीज नाही आहे. मका वगैरे तर यावर्षी तर फेलच आपण म्हणू शकतो. राहिला हा भाजीपाला मित्रांनो, मुंबईत जेव्हा आपण म्हणतो ना की मुंबईला भाजीपाला वगैरे बंद पडेल एक दिवस, अशी अवस्था आहे. या शेतकऱ्यांची अवस्था इतकी बेकार मित्रांनो. हे माझं घरचंच पीक आहे, याला जवळजवळ आपण म्हणू शकतो, कॅमेरा व्यवस्थित पकड थोडा आतमध्ये, याला 4 महिने म्हणजे एक 3-3.5 महिने तर झाले असेल याला हा वांगी लावून. तर बघा मित्रांनो, हा तर एक आजार तुम्हाला दिसतच असेल. आणि नंतर याला घरचे म्हणतात की आत्तापर्यंत जेवढी वांगी आली ना, तुम्हाला मी इथं दाखवतो सडलेली वांगी, आत्तापर्यंत म्हणजे 1-1.5 महिन्यापासून पूर्ण सडलेली वांगी आली. सडलेली म्हणजे एकही वांग त्याने यूज केलेलं नाही ना बाजारात गेलेले. हे फक्त हिरवं दिसतंय, हे फक्त हिरवं दिसतंय, बोट काढून घे तुझा, हे फक्त हिरवं दिसतंय, याला काही येत नाही. म्हणजे भाजीपाला आणि याला फवारणी कमीत कमी 10-1 हजाराची फवारणी याला झालेली आहे आणि उत्पन्न आलेलं आहे 2,000चं बी आलेलं नसेल. म्हणजे आता नंतर त्यांनी काल परवा 1-2 कॅरेट काढलेले आहेत, फक्त 1000-2,000चं बी याला उत्पन्न आलेलं नाही आहे. तर मित्रांनो, ही शेतकरी आपण म्हणतो ना कुणबी समाज, म्हणजे जो शेती करतो ना, कोणताही समाज असेल काही विषय नाही, त्यांची शेतकऱ्यांची ही अशी अवस्था झालेली आहे मित्रांनो. तर 2025 आणि हे साधारण म्हणजे 6-7 वर्षापासून अशीच परिस्थिती आहे. जेवढं दिसतं ना हिरवं तेवढं हे सोपं नसतं, येत पण नाही काही लोकांना, म्हणूनच ही बेरोजगारी. आता बघा ना मित्रांनो, हे असं जर उत्पन्न जर राहिलं शेतकऱ्यांचं तर कसं होणार आहे. येऊ दे पुढं. आता चालू आहे मित्रांनो, सप्टेंबर चालू आहे, सप्टेंबर चालू आहे आणि आत्ता याला कुठंतरी फुल वगैरे लागतंय. आत्तापर्यंत खर्च भरपूर झालेला आहे. आणि तुम्हाला मी अजून याच्यावर आजार दाखवतो, जो रोग म्हणतो ना आपण, तुम्हाला दाखवतो मी आता काय झालेलं आहे. आता हे जे झाड आहे हे तुम्हाला दिसत असेल, हे तर याला आता काहीच लागणार नाही. हे तुम्हाला दिसतंय का? हे गेलं कामात. हे आजूबाजू किती कॅप्चर करतं मला माहीत नाही, पण तुम्हाला अजून एक मी दाखवतो. आता मला तर रवी बरोबर आहे ना, याला बी काहीतरी प्रॉब्लेम सुरू झालेला आहे, दिसतंय का? हे बघा, याला हां फुलं नाही, गेलं की जाऊन, हे काय गेलं, हे बघा
फुल फेकतंय म्हणा, फुलं फुलं आहेत त्याला. हा, मग रोगच येते.
रोगजी. आणि
फुलं येत आहे, पण ते फुलं येत आहे त्याला, पण जे पीक येणार होतं ते वांग्याचं, पण ते नाही येते त्याला रोगामुळे.
ठीक आहे, हे तुम्हाला दिसतंय का? आता आपण याला म्हणू शकतो हे झाड गेलं, हे एवढं कामातून पूर्ण गेलं.
हो,
ठीक आहे, हे झाड बघा ना, हे झाड आणि हे झाड तुम्हाला डिफरन्स दिसेल.
गेलं. हो.
तर मित्रांनो, सांगायचा उद्देश हा आहे की जसं दिसतंय तसं नसतं, शेती करणं हे सोपं काम नाही आहे. आणि यावेळी मी म्हणतो ना, दिवाळीला लोकांकडे तरी काहीतरी विकून काहीतरी पैसा येतो, दिवाळी साजरी करणार. पण अशी अवस्था यावेळी दिसते मला 2025मध्ये कोणतंही उत्पन्न, पूर्ण गाव फिरून आलो मी स्वतः गावाकडं आलेलो आहे, कोणाकडं काही दिसत नाही आहे मला, ना कापूस दिसतोय ना यावेळी दिवाळीला कोणाचा कांदाच पण निघणार नाही. कांदा बघा, हे ना रेकॉर्डिंग चालू आहे ना. हे बघा मित्रांनो, हा कांदा आहे, एक कांद्याचं रोप आहे, हा कांदा आहे, हा दिसतोय. आणि हा तर फेल गेलेला आहे, याचा विषय नाही झालेला आहे. तिकडं तर ते गवारी वगैरे ते विषय नका तुम्ही करू. हे तुम्हाला दिसतंय मित्रांनो, तेवढं सोपं नाही आहे शेती वगैरे करणं. किंवा लोकं म्हणतात की तुमच्याकडं शेती आहे, काही लोकं म्हणतात की तुमच्याकडं शेती आहे बा, एवढं उत्पन्न येतं, तसं येतं, आमच्याकडं शेती वगैरे नाही. मित्रांनो, खरी अवस्था लय बेकार झालेली आहे दिवसेंदिवस.
पाणीच नाही आहे.
शेती वगैरे आपल्याला वाटतं तेवढी सोपी नाही आहे आणि लोकांना काही उत्पन्न येत पण नाही. आता विषय तुम्हाला अजून एक मी एक काही बाजू सांगतो शेतीची. आता ही जरी माझी घरची शेती आहे, मी स्वतः बाहेर जॉब करतो आणि यांना घरच्यांना पैसे पुरवतो, तेव्हा ही शेती परवडते. आणि विशेष म्हणजे असं झालेलं आहे ना की पूर्ण जो शेतीवर अवलंबून आहे ना त्याचा आता शक्य नाही आहे, शेती करणं त्याकडनं शक्यच नाही आहे. किती कमीत कमी 7-8 वर्षापासून हाच प्रकार चालू आहे. जास्त पाऊस पडतो ना तर असा हा प्रकार झालेला आहे, किंवा पाऊसच पडत नाही टाईमवर. हे बघा ना, सर्व नवीन आहे. सप्टेंबर महिन्यात जर तुम्ही भाजीपाला एवढा आपला सॉरी सर्व पीक जर तुम्ही लेट लावला असेल तर निघणार कधी? आणि प्लस नंतर जो पाऊस येईल तो जर भयानक आला मग या कांद्याची गॅरंटी नाही. ऑलरेडी मी माझ्या यूट्यूब चॅनलवर मेच्या महिन्यात माझा जेवढा कांदा आहे 3 ट्रक कांदा सल्ला होता, तो व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याला लोकांनी भरपूर प्रतिसाद दिला होता. आता या भाजीपाल्याची अशी अवस्था आहे. तर मग काही लोकं म्हणतात की शेती योग्य आहे, तुमच्याकडे शेती आहे. काही नाही मित्रांनो, नावापुरती शेती झालेली आहे, सोपं काम नाही आहे. तर ही बेरोजगारी का वाढते किंवा शेतीमध्ये उत्पन्न येत नाही आणि तेच गावाकडे यायला लागले, आपलं सिटीमध्ये यायला लागलेले आहेत काहीतरी उद्योगधंद्यासाठी.
उत्पन्न निघतं, उत्पन्न निघतं पण भाव भेटत नाही.
ठीक आहे, तो बरोबर म्हणतोय की उत्पन्न आलं की त्याला भाव तर मिळतच नाही, तो तर पुढचा विषय आहे.
मग शेतकरी काय करेल?
उत्पन्न आलं, हां, तर उत्पन्न आलं भाव भेटला तो झाला पुढचा विषय. पण पिकलं नाही पिकलं तर सेमच आहे. म्हणजे त्यांना काहीतरी शेतीपासून काय आलं तर अशी अवस्था आहे, नाही आलं तर अशी अवस्था आहे. तर मित्रांनो, दिवसेंदिवस वाढणारी बेरोजगारी, शेतीकडं जो 60-70 म्हणजे आपण म्हणतो ना कृषीप्रधान आपला देश आहे, काही नाही मित्रांनो. म्हणतो ना की कृषीप्रधान हा आपला भारत देश आहे, काही नाही आहे, हे फक्त आता नावापुरतं झालेलं आहे. भयानक वास्तव आहे हे. वास्तव कोणी यूट्यूब चॅनलवर सहसा टाकत नाही. आम्ही आमचा उद्देश हाच असतो, आपण शेतकरी पुत्र असल्यामुळे नेहमी या यूट्यूब चॅनलतून आवाज आपण उठवत असतो. माझे नेहमी मी व्हिडिओ मी एक चांगलंच टाकायचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, नंतर मग आपण घेऊ आपल्या आरक्षणच्या मुद्द्यावर. मग हे आरक्षण का लागतंय आपल्याला, किंवा या गोष्टी का एवढं म्हणजे डायरेक्ट एखादा एकमेकांवर आपण म्हणू शकतो की एवढा आरोप प्रत्यारोप होतोय, त्याचं कारणच हे झालेलं मित्रांनो, शेतीमध्ये न येणारं उत्पन्न आणि नंतर सरकारी नोकरींमध्ये असलेली एवढं म्हणजे स्पर्धा वाढलेल्या आहेत त्या, आणि त्याच्यात काहींना तर न्याय मिळत नाही, काही लोकांना त्यात न्याय मिळतो, अशी अवस्था झालेली आहे. तर मित्रांनो, आपण आरक्षणाचा मुद्दा थोडा वेगळा साईडला घेऊ. सध्या हा मुद्दा ट्रेंडिंगला आहे म्हणून तुम्ही विषय काढला, त्यात मला इंटरेस्ट नाही जास्त. तर परिस्थिती अशी मित्रांनो शेतकऱ्यांची, तो कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा आणि कोणत्याही आपण म्हणू शकतो क्षेत्र भागातला असेल त्याची अवस्था भयानक आहे दिवसेंदिवस. तर मित्रांनो, शेती आपण नेहमी एक मी म्हणतो की मला मी काल परवाच कुठंतरी एका नाही कोणतरी रील्स व्हायरल झाला होता, त्यात असं म्हटलं गेलं होतं की तुमच्याकडे शेती आहे ना, तुमच्याकडे शेती आहे ना, किंवा तुम्ही न फार म्हणजे शेती ज्याच्याकडं आहे तो फार श्रीमंत झाला, हा गैरसमज आहे. शेती करण्यापेक्षा मित्रांनो मी म्हणतो रस्त्यावर छोटा मोठा जो धंदा करणारा माणूस असेल ना तो तरी खूप श्रीमंत आहे. सोपं नाही मित्रांनो, हिला या शेतीला याची निगाबी राखणं सोपं नाही आहे. सर्व खर्च आहे. जेव्हा तुम्ही शेतीत पहिले पाऊल ठेवाल ना, सर्वात पहिले तुम्हाला भांडवल टाकावं लागतं, पुढचा विषय, आणि ते आलं आणि ते तुम्हाला घरात म्हणजे उत्पन्न येईल आणि ते बाजारात तुम्हाला पैसा मिळेल, तो पुढचा विषय झाला. पण या गोष्टी करणं सोपं नाही आहेत. 4 महिना इथं उन्हात काम करणं आहे, तुम्हाला दिसतंय का?
रात्रंदिवस तो व्यक्ती शेतात रात्रंदिवस
तो एक मिनिट, एक मिनिट रवी, एक सांगतो, तुझं मत घेतो मी एक मिनटं. तर मित्रांनो, याला 4 महिने याला उत्पन्न काढणं, 4 महिन्यात याला उत्पन्न काढणं तेवढं सोपं नसतं. माझा वडील असो किंवा माझा वडील स्वतः, त्यांचं उदाहरण येतो, किंवा अदर कोणताही शेतकरी असेल, इथं रात्री अपरात्री यावं लागतं. हे दिसतंय काय जंगल? हे आजूबाजू पूर्ण इकडं पूर्ण जंगल दिसतंय. ओके, इथं बिबटे किती असतील मी पण सांगू शकत, रात्री साप किती असेल मी पण सांगू शकत नाही. अपरात्री इथं येतात, रात्री इथं रात्री झोप न घेता रात रात राबून इथं ती लोकं पाणी वगैरे भरतात, इथं दारं भरतात, आपण म्हणू दारं धरतात काहीतरी म्हणतात हिंदी आपल्या मराठीमध्ये, की रात्रभर इथं शेतीमध्ये ते पाणी भरतात.
शेताला पाणी देतात.
आणि एवढं ऊन असतो मेच्या महिन्यात 45-47 डिग्रीमध्ये, तेवढं उन्हात पण तिथं इथं दिवसभर त्यांना काम करावंच लागतं. आणि जेव्हा उत्पन्नाचा विषय होतो तेव्हा अशी अवस्था असते मित्रांनो, पीक पीक काढणं सोपं नसतं. त्यामुळे काल परवा कोणाचा तरी एक रिस्क पाहिला होता मी की तुमच्याकडे शेती आहे ना, शेतीवाला श्रीमंत आहे असं नाही मित्रांनो, लय बेकार परिस्थिती आहे. आणि ही सत्य परिस्थिती आहे. कोणत्याही जाती धर्माचा माणूस असेल तुम्ही त्याला चिडवू नका की यांच्याकडे शेती आहे आणि फार आहे, काही नाही मित्रांनो. शेती तुम्ही म्हणत असेल सिटीमध्ये त्याला भाव असतो, अदर साईडला फार कमी त्याला भाव असतो मित्रांनो. पण ती शेती तर राखणे ती पण गरजेचं आहे, तिला करणं बी सोपं नाही आहे. आणि जो वर्षानुवर्ष कसत आलेला आहे त्याची अवस्था फार भयानक झालेली आहे. तर मित्रांनो, हा आपला शेतकरी पुत्र किंवा एक शेतकरी पुत्र या नावाखाल आपला शेतकरी लोकांसाठी बनवलेला व्हिडिओ होता. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराजे.